पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या शतकानुशतके संघर्ष, बलिदान आणि दृढनिश्चयाचे प्रतीक आहे. याच भावनेने राजीव गांधी इंटरनॅशनल स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी Swapnil Kapadnis, Private Secretary, Minister of State Public Health व मुकेश कानडे, बी एस एफ, शाळेचे संस्थापक कमलाकर पवार व डॉक्टर सुनील पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच वैशाली पवार, अनिल पवार, पियुष पवार, मीरा पवार, पल्लवी कापडणीस मान्यवर उपस्थित होते. ध्वजाच्या सन्मानार्थ विद्यार्थ्यांनी ध्वजगीत, राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत गायले. देशभक्तीच्या या वातावरणात शाळेतील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक परेड दाखवली. प्रमुख अतिथी स्वप्नील कापडणीस व शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांनी स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व सांगितले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील शाळेमधील विद्यार्थ्यांनी इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी क्रमाने दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए, वंदे मातरम व पहलगाम ऑपरेशन सिंदूर या गीतांवर नृत्य आयोजित करण्यात आले. अनेक विद्यार्थ्यांनी विविध स्वातंत्र्य सेनानी यांच्या वेशभूषा केल्या होत्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका प्रणाली पवार व मानसी ठाकरे यांनी व आभार प्रदर्शन शिक्षक सलीम पठाण यांनी केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. सदर कार्यक्रम शाळेच्या मुख्याध्यापिका शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलाय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.